रामकृष्ण हरी, शुभ सकाळ सगळ्या ताईंना दादांना सकाळच्या शुभेच्छा. आणि आता मस्तपैकी काय झालंय माहिती का दोस्तांनो, आंघोळ केली, सकाळच्या 6:30 वाजलेत. आणि आता आंघोळ केल्यावर आता काय करायचं माहिती का, आता जेजुरीला जायचे आज आमुषा. आणि आमुषा असल्यामुळं सोमवती आमुषा पण आहे आणि जेजुरीला जायचे आज सोमवार पण आहे, शेवटचा सोमवार आहे. तर तुम्हाला छोटासा एक विलॉग घरचा काढून धावतो आणि मग मला जायचे भाड्यावरती. मग चला म्हणलं कोण काय कोणाचं काय कोणाचं काय चाललंय ते बघू आणि धावतो तुम्हाला छोटासा. चला ओके, बघत राहा दोस्तांनो. मस्तपैकी उडीत बिडीत काढला आता मस्त गवात आता जास्त वाढायला लागलं रानामध्ये. बघा गुरण हिन आता सगळा पाऊस, रातभर पाऊस चालू होता, बघितलं का? बघा बघा गाड्या आणि हिन सगळं सगळं. बायडी झोपली अजून वाटतं. हे काय बघा ट्रॅक्टर आणि हिन सगळं. बघा बघा आता जायचं भाडे घेऊन. आणि म्हणलं आता कोणाचं काय चाललंय बघू. आत काय चाललंय बायडीचं, अजून झोप झाली ना काय बायडीची, अजून झोपली वाटतं बायडी. चला असू द्या. तर चला आईचं ना अण्णाचं काय चाललंय तुम्हाला धावतो. बघा सगळा पावसाने चिकचिक झालं या, आहे का? मंकी काय करते मंकी? चला साक्षी तर अजून झोपलेली दिसती या. होय, साक्षी झोपलेली दिसली. हर्षदा, हर्षदा काय करते? चहा करते काय? चहा करते. आमची हर्षदा चाललाय चहा. बघा सगळ्यात आधी उठली आणि चहा बनवती. अजून साक्षी झोपीतच या. चहा बनवते हर्षदा आमची. चला अजून कोणाचं काय चाललंय बघू. अण्णाचं आणि आईचं काय चाललंय सगळ्यात महत्वाचं. काय करते आईचं? काहीतरी काम चालूच आहे या. काय करते या आईने आमच्या सगळी डाळ हो काय. आज किती वाजता उठली होती काय? हा,
5 वाजता.
5 वाजता उठली आणि चाललंय तिचं डाळ नीट करायची. काय लाडू बनवायचेत का काय? बर, लाडू बनवायच्यात
गौरीला न्यायचं.
गौरीला वय. बर बर, गौरीसाठी लाडू बनवती या. आणि अण्णाचं काय चाललंय या? देवपूजा चालली वाटतं.
मला आंघोळ करायची अजून.
काय आरती बिरती येते का नाही?
हो.
आरती बिरती येते का नाही?
लय पप्पा दिसायला राहणार.
आरती होय.
हा.
आरतीला आता हरिपाठ घ्यायचं आहे ना.
कवा?
काय आता?
मग नुसतं मोकळाच उदबत्ती उद्भव हे करायची होई.
हा.
हा, माग किटली पडेल ना हर्षदा सरल्या. करमतय का मग?
हा.
करमतय?
लका लयच लवकर चिया बी आणला.
हा.
केटली नाही ग बाई जाताना.
लय बुसकाट
अरे राम.
तुमचा लय बुसकाट ठेव बाईला. जरा ठेवू का चहा?
बघा आता उडीत बिडीत काढला मस्त पैकी. आणि आता एकदम पाऊस आता जोरात लागला या. आणि सीताफळीची झाडं तर मरणाची सीताफळी लागल्यात झाडांना. थांबा आलो. आणि चला आता चहा बी पितो आणि एवढा व्हिडिओ सोडायचा आहे सकाळ सकाळ. मला जायचं आहे जेजुरीला, परत काय व्हिडिओ सोडता येणार नाही. चला मंकीचे काय चाललंय म्याव.